आहे आपण? आकार. दीपा, काय शिकणार आहे आपण? आकार. पाय नको वरती करू, नीट बस. काय शिकणार आहे आपण? आकार. आता बघा हा, मला तुम्ही सांगायचं आता हा कोणता आकार आहे. हा, सगळ्यांनी सांगा.
गोल गोल
गोल्या, ए गोल्या, कोणता आकार आहे रे?
गोल
गोल. दीपा, नीट लक्ष दे इकडं. मोहन, सानू, कोणता आकार आहे?
गोल
गोल. कोणता आकार आहे रे?
गोल
अजिंक्य, कोणता आकार आहे बघ बरं.
गोल गोल
गोल. कोणता आकार आहे?
गोल.
गोल. आपल्या आजूबाजूला बघा बरं, गोल वस्तू काय आहे?
घड्याळ.
घड्याळ.
ये ये घड्याळ.
अजून अजून काय आहे? हा, ते एक घड्याळ. अजून बघा बरं, गोल काय आहे? काय आहे? काय आहे रे? हा, हा एक गोल ना रे, हा एक गोल ना. हा हा, ते बघा त्याच्या हातामध्ये काय आहे? गोल बांगडी. अजून अजून बघा बरं, गोल वस्तू काय आहे? हम्म? हा, तुझ्या पण बांगड्या गोल आहेत. अजून काय गोल?
बॉल.
बॉल. हा, बरोबर सांगितलं रे मोहननी.
आणि
हे कसं आहे? गोल. हा, अजून हे पैसे कसे आहेत बघा बरं.
काहीतरी गोल.
गोल. कसे आहेत? गोल. हा, बरोबर ना? आणि हा बॉल, हा बॉल कसा आहे बघा बरं.
गोल.
गोल आहे ना? हम्म, अजून अजून काय आहे गोल वस्तू तुमच्या आजूबाजूला बघा बरं. हम्म? आणून मांडी घालून बस. हा, गोल सांगितलं ना आता. अजून अरे माझी टिकली आहे का नाही गोल? आहे ना? हा, आहे ना? हम्म. कानातले पण गोल आहेत बघा, तिने सांगितले बघ, कानातले पण गोल आहेत ना? हा, हे गोल गोल आहेत ना कानातले? हम्म. आता हे बघा, हा झाला गोल. कोणता आकार आहे? गोल. आपण आता हा गोल बाजूला ठेवू. आता दुसरा आकार सांगायचा हा मला. तू खाली ठेवतो. हे बघा दीदी, नीट बस, नीट बस, नीट बस. हे बघा, आता हा आकार कोणता आहे सांगा बरं. चौक. हा, चौकोन. बरोबर सांगितलं रे कृष्णाने. टाळ्या वाजवा. कृष्णाने बरोबर सांगितलं. कोणता आकार आहे? चौकोन. हा, कोणता आहे आकार? दीपा, इकडे बघ, कोणता आकार आहे? चौकोन. चौकोनी वस्तू सांगा बरं, आपल्या आजूबाजूला काय आहेत रे चौकोनी वस्तू? काय रे? फळा. अजून पाटी. अजून अजून काय चौकोनी?
माझी पाठी पण गोल आहे.
दप्तर चौकोनी आहे का? हाय रे, चौकोनी आहे ना. हा बघा, हा आकार एक कसा आहे बघा बरं, चौकोनीच आहे ना? हा बघा बरं, चौकोन. हे बघा, चौकोनाला चार कोन राहतात ना, म्हणून त्याला काय म्हणायचं? चौकोन. हे बघा, मोजा बरं, मोजा, चार कोन आहेत का बघा.
एक,
एक, दोन, तीन, चार.
दोन, तीन, चार.
चार कोन आहेत ना, बरोबर ना? म्हणून याला काय म्हणायचं? चौकोन. आता हा आकार कोण सांगल? कोणता आकार आहे हा? सांगा कोण?
मी.
हा, काय हा आकार? हा आकार कोणता आहे?
षटकोन.
षटकोन. अनुजनी बरोबर सांगितलं, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. अनुजनी बरोबर सांगितलं ना? षटकोन. कोणता आकार आहे हा? षटकोन. हे बघा, षटकोनाला किती कोन राहतात? सहा. सहा कोन राहतात ना, म्हणून त्याला काय म्हणतात? षटकोन. सहा कोन आहेत का मोजा बरं. हे बघा, थांब थांब थांब. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा झाले ना सहा कोन. म्हणून याला काय म्हणायचं? षटकोन. षटकोन. षटकोनासारखे आकार बघा बरं आहेत का? हा, तर बघा, तिने सानूने दाखवला ना चित्रामध्ये आहे ना षटकोन. हा, षटकोन आहे ना चित्रामध्ये? सानूने बरोबर सांगितलं का नाही?
डबा पण चौकोन, डबा पण चौकोन,
हम्म, षटकोन शिकतोय आपण, षटकोन. हा, समजला ना?
डबा पण चौकोन.
हम्म? काय आहे? षटकोन. हम्म. करा बंद.
मॅडम.